श्री गणेशाय नमः. श्री दुर्गा माता नमः. अध्याय पाचवा. शुंभ निशुंभांना सरस्वतीची अभिलाषा. या अध्यायी वृत्त कैसे शुंभ निशुंभ उन्मत्त होऊनी अभिलाषा धरीत सरस्वतीची. देवांच्या राजा इंद्राकडून घेती त्रैलोक्याचे राज्य जिंकून. सूर्य चंद्र कुबेर यम वरुण यांचा अधिकार वापरती दोघेजण. वायू अग्नीचे कार्यकारण स्वतःचीच बनती. सर्व देवता आणि लोकपाल यांना अपमानित केलं. तयांना हाकलून दिलं स्वर्गातुनी. सर्व देव पराभूत. स्मरती भगवती अपराजित जगदंबेचा वर आठवीत जाती हिमालयाकडे. जाऊनी हिमालया आदिशक्ती जी माया तिचे स्तवन कराया लागती सर्व देव प्रार्थनेस करीती नमस्कार महादेवी शिवा म्हणती. नमिती सृष्टीची मूलप्रकृती भद्रादेवी. नमो देवी जगदंबिके सौद्रादेवी. नमो गौरी धात्रीदेवी. नमो ज्योत्स ज्योत्स्नामयी देवी. नमो चंद्ररूपिणी. नमो सूरजरूपी कल्याणकर्ती. नमो देवी रूपमती. नमो राजलक्ष्मी नैऋती राक्षसांची लक्ष्मी. नमो शिर्वाणी शिवपत्नी पार्वती नमन तुला वारंवार. संकटनाशिनी दुस्तर कृती देवी जगदाधार तुझ नमो तुझ नमो. विष्णुमाया प्राणीमात्रात जी ऐसी चेतना विख्यात बुद्धिरूपे स्थित जीवात सर्व प्राणीमात्रात क्षुधा निद्रा छाया असे जी प्राणीमात्रा भ्रांतिरूपी भूतमात्रा तुझ नमो माते नमो. जीवांच्या इंद्रियमात्री तू देवता अधिष्ठात्री सर्वव्यापक सावित्री तीस नमो तीस नमो. अखिल चैतन्य व्यापी जगत तीस देव देवता स्तवत पूर्वकाली साधण्या ईप्सित तिच्या कृपे जो इंद्र देवराज तोही भाळी लावे चरणरज सेवा करुनी हित निज साध्य करी. ती कल्याणकारी जगदंबा परमईश्वरी आदिशक्ती संकटहारी मंगल करो आमुचे. राक्षस करीती पराभूत तया योगे देव त्रस्त भगवतीस होऊन शरणागत नमन करीतो करीती. पुरुष जे विनम्र होऊनी भक्ती करीती स्मरण करोनी त्यांच्यासाठी संकटनाशिनी जगदंबा असे ऋषी राहिले सांगून. जेव्हा देव करीती ऐसे स्तवन तेव्हा येऊ येई करून गंगास्नान पार्वती माई. विचारे करिता कोणाचे स्तवन तेव्हा पार्वतीच्या शरीरकोशातून शिवादेवी सांगे प्रकटून सर्व काही घटनांसी. शुंभ निशुंभ दैत्य करीती देवगण पराजित होऊनी त्रस्त करीत स्तुती माझी. जी क्षमा तृष्णा प्राण्यात जाती शांती लज्जारूपे स्थित श्रद्धा कांती लक्ष्मीची. प्राण्यात वृत्तिरूपे स्थित स्मृती दयारूपे निवास करीत दृष्टिरूपे भूतमात्रात चराचरात स्थित तैसी.
शरीरकोशातून अंबिकेचा प्रादुर्भाव सर्व लोकी कौशिकी नाव. काळ्या रंग अभिनव कालिका देवी मातेसी. शुंभ निशुंभाचे सेवक चंड मुंड नामे पाहत. रूप परम सुंदर अप्रूप अंबिका देवीचे. ते शुंभास म्हणती हिमालय प्रकाशित करे शरीर कांती. ऐसी सुंदर मूर्ती देखियली तेथे आम्ही. स्त्री इतकी रूपवती आपणास योग्य असे ती. रत्नच जी सर्व स्त्री जगती आपणासाठी. ज्या सुंदर वस्तू त्रिभुवनात त्यास आपण केले हस्तगत. हत्तीमदे ऐरावत वृक्षात पारिजात तैसाही अश्व जो उच्चैःश्रवा. हंस विमान ब्रह्मदेवा महापद्म कुबेर ठेवा. त्यास प्राप्त केले तुम्ही. कमलफुलांची माळ समुद्र देई. सुवर्ण वर्षाव छत्र वरुण देई. प्रजापतीच्या श्रेष्ठ रथाची कमाई तुमची असे. उत्क्रांती दा मृत्युशक्ती वरुण पाश समुद्र रत्नांची प्राप्ती. बंधू तुमचे निशुंभ करीती तुमची ख्याती अशी असे. अग्नी देत वस्त्रे दोन आपुल्या पाशी असती म्हणून. लाभावे तुम्हा ऐसे श्रीरत्न शोभादायी. ऐकून चंडमुंडांचे मत शुंभ पाठवी सुग्रीव दूत. तो ऐकवी शुंभाचा हेत देवीकडे जाऊनी. म्हणे शुंभ परमेश्वर दैत्यराजा त्रैलोक्यावर. तयाची महती मानिती सर्व सुरवर. पराभूत जे त्याच्याकडुनी सर्व देवा पराभूत केल. सगळी सुंदर रत्न त्रैलोक्यातील तुलाही श्रीरत्न मानिल आम्ही म्हणूनी. शुंभ महाराजांचा निरोप तुजला येई शुंभ निशुंभांच्या सेवेला. स्वीकारून पत्नीपदाला महाराजाच्या तेव्हा माझी पत्नी होसी. प्राप्त करशील ऐश्वर्य स्थिती तुझी अतुलनीय होईसी होईल त्यायोगे. ऐसे वदता दूत देवी हसे मनात किंचित. दूतासी मग म्हणत सत्य बोलतो ऐसे परंतु माझी अल्पप्रज्ञा. करवी माझ्याकडून प्रतिज्ञा ती खोटी करण्याची प्राज्ञा मज नसे. जो मजसवे करून संग्राम नाहीसा करी माझा अभिमान. ऐसा जो असेल बलवान स्वामी होईल तो माझा. शुंभ निशुंभांनी स्वतः येथे यावे युद्ध करोनी मज जिंकावे. मग खुशाल करावे पाणिग्रहण माझे. म्हणे सुग्रीव दूत गर्वाने होऊन उन्मत्त. तू ऐसे बोलत अशक्य जे ऐसा कोण पुरुष महान. शुंभ निशुंभापुढे उभे राहून म्हणे मी त्यासी जिंकीत जगती या राक्षसांचिया सामोरी देवही जात माघारी. मग तू धर स्त्री एकटीच. जर माझ्याबरोबर येशील तुझी प्रतिष्ठा राहील ना तर केस धरून ओढत नेतील. शुंभ निशुंभ म्हणे जगदंबा ह्यावर मी प्रतिज्ञा नच मोडणार. परत जाऊन कळवी विचार माझ्या निशुंभासी. इति पंचमोऽध्यायः समाप्तः. अध्याय सहावा. धूम्रलोचनवध. श्री दुर्गामाते नमो नमः. ऋषी मग सांगता येऊन शुंभाजवळी दूत. निरोप देवीचा सांगत प्रणाम करुनी. देवीच्या त्या निरोपान शुंभ होई कोपायमान. त्याचा तो सेनापती धूम्रलोचन त्यास म्हणे हे धूम्रलोचना बरोबर घेऊन जा सेना. उद्धट गर्विष्ठ स्त्रीच्या गर्वहरणा तात्काळ.
धरून तिचे केश आण येथे त्या स्त्रीस. वाटेत येता गंधर्व देव यक्ष युद्धात मारी तयासी. आज्ञा घेऊन बरोबर घेऊन राक्षस सैन्य साठ हजार देवीजवळ गर्जनास्वर करीतसे धूम्रलोचन. तो म्हणे हे स्त्रिये शुंभ निशुंभाकडे तात्काल ये, न येता नेईन स्वये जबरदस्तीने तुज मी. देवी म्हणे हसून हे वीरा तू महाबलवान, बरोबरी साठ हजार राक्षसगण तुझिया संगे, आत्ता विलंब न करी. म्हणता धावे देवीच्या अंगावरी. जगदंबेच्या केवळ हुंकारी भस्म होई धूम्रलोचनाचा शक्ती फर फरशी गदा तीक्ष्ण बाण वर्षावयाचा करिता राक्षसगण. तेव्हा भगवतीचा सिंह करे विदीर्ण राक्षसांसी नखांनी दातांनी जे असुर जिवंत दशदिशांना पळून जात ही ऐसी वाताहत समजे शुंभ दैत्यासी. तेव्हा क्रोधाने ओठ चावून घेई चंडमुंडांसी बोलावून म्हणे जा प्रचंड सेना घेऊन चालून त्या स्त्रीवरी आणा आणा बांधून दुष्ट स्त्रीस ती लढाई करू लागल्यास करा शस्त्रांचा वर्षावास तिजवरती ठार करावे तिला विशेषतः तिच्या सिंहाला बांधून आणा. अंबिकेला आज्ञा करे शुंभू ऐसी. इति श्री षष्ठोऽध्याय समाप्तः. सातवा अध्याय चंडमुंडांचा वध. ऋषी नंतर सांगती. अपार सेना घेऊन संगती चंडमुंड सेनापती निघती ऐशा युद्धकार्या. हिमालयाच्या उंच शिखरावर देखती भगवती आरूढ सिंहावर मंद हास्याची लकेर देवी मुखावर. तेव्हा येई घेऊन धनुष्य तलवार चालून गेले देवीच्या अंगावर. तेव्हा रक्तवर्ण मुखावर अंबिकेच्या क्रोधभरे होई विकराळ सपाट काली देवीतून प्रकट. पाडा तलवार धारण करीत दर्शन देई साडी लेवी चित्त्याच्या कातड्याची गळ्यात माळा नरमुंडांची जीभ लपलप करी मुखीची कालिका मातेची भय करी लाल नेत्र दोन गर्जना टाके दाही दिशा दणाणून दैत्यवध करी वेगान तुटून पडे सेनेवरी. देखोनी राक्षसगण करी सर्वांचे भक्षण रथसारथी सैनिक यांचे चर्वण करू लागे रक्ष रक्ष रथरक्षक दैत्य. तैसे अंकुशधारी माहुत योद्धे घटांसहित जाती मुखी कलिकेच्या आपटी केस धरून प्राण घेई गळे दाबून दैत्यासी पायी तुडवून ठार करी आदिमाया मोठ्या शस्त्रास्त्रांस आ करून घेई मुखास चावून करी चूर्णास महादेवी कली कालिका. कालिका मातेचे थैमान करी दुष्ट दैत्यांचे मर्दन. ऐसे पाहून कालीवर चालून जाई सेनापती चंड बाणचक्रांचा वर्षाव करीत केले कालिकेस आच्छादित सर्व शस्त्रे प्रवेश करीत देवी मुखी जणू शेकडो सूर्य गगनी ढगा आडवूनी जाती नाहीसे होऊनी भास ऐसा भयंकर होऊनी क्रोधवश कालिका करी गर्जनेस. तैसे अतिभयंकर विकट हास्य मुद्रेवरी तिच्या पसरलेल्या मुखात अतिकठीण दंतपंक्ती चमकत हम असा उच्चार करीत धावून जाई चंडावरी. तिची तलवार धारदार उगारी ती चंडावर मुंडके उडवी तिचा कर केस धरुनी चंडांचे जेव्हा मुंड धावे देवीवर त्यावरी ही तलवारीचा वार क्रोधाने करून केले ठार मुंडकासी.
चंड मुंड होता मृत बाकी सेना भयभीत होऊनिया पळत सुटत युद्धभूमीवरी. चंडमुंड मस्तके करी घेऊन कलिका गर्जना करी चंडिके जवळी उच्चस्वरी भयकारी ऐसी. म्हणे चंडमुंड पशु दोन आणिले तुजसी भेट देऊन. आता शुंभ निशुंभासवे युद्ध करून मारी तयांसी स्वतःचा. तेव्हा म्हणे कलिकेप्रती कल्याणमयी चंडिका भगवती जिची वाणी मधुर अति कानी पडे. हे देवी चंडिका म्हणे चंडमुंड विनाश करणे जगात चामुंडा नावाने ख्याती तुझी होईल जगी. इति सप्तमोऽध्याय समाप्तः. अध्याय आठवा. रक्तबीजांचा वध. सांगती आता ऋषीमुनी चंडमुंड वध वृत्त ऐकुनी अतिसंताप शुभमनी प्रकट होई. ऐकुनी चंडमुंडांचा वध शंभू होई अतिक्रुद्ध. करी दैत्य सेना सिद्ध युद्धासाठी. म्हणे शहाऐंशी दैत्यनामे उदा युद्धा व्हा आता सिद्ध सेनेसह करण्या युद्ध देवीसवे. तैसे कंभू नावाचे चौऱ्याऐंशी सेनापती घेऊन शस्त्रांसी सज्ज होऊन संग्रामासी भयंकर. तैसे माझ्या आज्ञेनुसार कोटिवीर्य कुलातील शंभर सेनानायक सत्वर कूच करोत युद्धासाठी. कालक दौहद्र मौर्य काळवेश असुर व्हावेत युद्धासाठी तयार माझ्या आज्ञे सत्वर. म्हणे शंभू दैत्य जो घेऊन आपुल्या बरोबर मोठमोठे सेनापती हजार युद्धास निघे सत्वर. शंभू ऐशा पाहून सेना भयंकर चंडिका करी धनुष्य टणत्कार दुमदुमून सोडे स्वर आकाश पृथ्वी. सिंह करे घन गंभीर ध्वनी त्यास वाढवी घंटानाद करुनी तो दशदिशांत राहे दुमदुमुनी सर्व व्यापक. शक्तिरूपी देव देवता इतुक्यात चंडिकेजवळ प्रकट होत. अंतर्भाव देवी शक्तीत होई त्यांचा. ब्रह्मा विष्णू ब्रह्मा शिव विष्णू कार्तिकेय तैसा इंद्र अतुल्य त्यांच्या देहातून उदय शक्ती देवतांचा. जसे रूप शक्ती वेश वाहन तैसे तयांचे उद्भवन हंसयुक्त विमान ब्राह्मणीचे. घेऊन कमंडलू माला कंकण हाती नाशाला रुद्राणी वृषभारूढ युद्धाला येई. चंद्ररेखेने सुशोभित. कार्तिकेय शक्ती मयुरावर वैष्णवी शक्ती गरुडावर आरूढ होऊन रणांगणावर येई युद्ध करावया. शंख चक्र गदा पद्मास धारण करून युद्धास यज्ञ वाराहावर आसनास करे श्री विष्णूची बाराही. नारसिंही शक्ती आणि वज्र घेऊन इंद्राणी येई तीही रणांगणी आरूढ होऊन ऐरावतावरी. देवताही सर्व इतर येती रणभूमीवर शक्ती बनून चंडिकेबरोबर संग्रामासाठी. भगवान शंकर गिरिजापती चंडिकेस सांगती करी तू युद्ध करती संहाराची मम आज्ञे. भगवतीच्या देहातून एक देवी अत्यंत भयानक चंडिका उग्र रूपक निर्माण होई त्यावेळी. अपराजिता देवी करे विनंतीस जटाधारी महादेवास सांगे दूत म्हणून जाणण्यास शुंभ निशुंभांकडे. शुंभ निशुंभा सांगावे इतर दैत्य श्रेष्ठांसही सांगावे पाताळात निघून जिवंतपणी. अगर इच्छा जिवंत राहावयाची, इंद्राचे राज्य परत द्यावयाची, कृती करावी युद्ध टाळण्याची, सांगावे ऐसे राक्षसांसी. एरवी गर्व असेल की आपुले फार बल, मिळेल युद्धाचे फळ माझ्याकडुनी, युद्धात माझ्या योगिनी तृप्त होतील कच्च्या मांसांनी. हा निरोप भगवान शंकरांनी दैत्यराजास सांगितला. निरोप ऐकुनी तात्काळी दैत्यराज व सेना खवळली. चाल करून आली कात्यायनी देवीवर. गदा बाण भृशुंडी इत्यादी महाभयंकरी शस्त्रांचा वर्षाव करी सहज लीलया निपात करी. देवी आपुल्या धनुष्याने शस्त्रास्त्रांचा नाश वरच्यावर पुढे सरसावून करी प्रहार. फेकून कमंडलू मंत्रजल ब्रह्मणी नाश करे. त्रिशूलाने माहेश्वरी वैष्णवी देवी चक्रधरी. कार्तिकेय देवी संहार करी राक्षसांचा. इंद्रायणी करी वज्रप्रहार करी शेकडो दैत्य ठार. बाराही नारसिंही वापरती शस्त्र दात आणि नखे. शिवदूती देवीच्या प्रचंड गर्जना भयभीत करी राक्षस सेना. रणभूमीवर बेशुद्ध होऊन पडती सर्व राक्षसगण. पराभव करी मातृगण दैत्यसेनेची दाणादाण. रक्तबीज सेनापतीचे पदार्पण युद्धभूमीवरी. थेंब त्याच्या रक्ताचा पडता दुजा राक्षसाचा जन्म होईल साचा युद्धभूमीवरी. रक्तबीज ऐसा गदा घेऊन इंद्राबरोबर लढे त्वेषान. तेव्हा इंद्राणी शक्तीन प्रहार केला वज्राचा. रक्तबीज होता घायाळ वाहू लागे रक्ताचा ओघळ. त्यातून पुन्हा दैत्य अक्राळ विक्राळ जन्म घेती लढावया. जरी झाला वज्रप्रहार पुन्हा निर्माण होतो असुर. चक्र गदाधरा प्रहार पुन्हा निर्मिती राक्षसाचे. पाहून दैत्यांचे संख्याबल देव भयाने व्याकुल. चंडिकेने कालीला सांगितलं उपायासी. जेव्हा होती राक्षस उत्पन्न त्यांसी खाई मुखी टाकून. जोपर्यंत होई रक्त क्षीण तोपर्यंत करी हे. ऐसे सांगून रक्तबीजावर चंडिका करी शूलप्रहार. रक्तबीज करी गदाप्रहार देवीवरी. परंतु देवीस इजा न होत. रक्त वाहू लागे बहुत. ते काली सर्व पीत. युद्ध चालता ऐसे की झाली युद्धाची अखेर. जेव्हा वज्र बाण तलवार वापरून देवी करे ठार रक्तबीजासी. आनंद अनुभव देवतांना मातृगण करी रक्तप्राशना. तेव्हा करी नर्तना हर्षयुक्त देवगण. इति अष्टम अध्याय समाप्तः.